नमस्कार, माझे नाव शिवकन्या प्रल्हाद शेळके, शाळा भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय प्राथमिक व माध्यमिक शाळा बोरगव्हाण, वर्ग आठवा. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. न आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार. रखरख त्या रानात अन तडफ त्या उन्हात, नाही राहिलीस ग आई तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेन तुला उपवास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार. नदीची चांदणी तू ग चंदनाची कोर, तुझी शीतल छाया आई मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेल. आई देवापाशी मी ग आई तुलाच ग मागेल. न आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आधार, दिला तिने जीवनाला आधार. धन्यवाद.